नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक तोंडी लावण्याचा प्रकार बघतोय. तोंडी लावणं म्हणजे आपण आता जेवायला बसलो तर आपल्याला मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं किंवा चटणी, कोशिंबीर काहीतरी लागतंच की नाही. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे तोंडी लावण्याचा, तो म्हणजे डाळीचा चटका. आणि तो हरभऱ्याच्या डाळीचाच करतात. तो आता कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवते. आता डाळीचा चटका करण्यासाठी ही मी चण्याची डाळ भिजवली होती. ही जवळजवळ 4-5 तास मी भिजवली होती. अगदी तुम्हाला घाई असली आणि 3-4 तास, 3 तास भिजवली तरीसुद्धा चालते, पण मी ही 4-5 तास भिजवली आणि आता ही उपसून घेतली, पाणी सगळं मी काढून टाकलं आहे. आणि ही आता आपल्याला म्हणजे अशी जाडसर वाटून घ्यायची. म्हणजे जर मिक्सरमध्ये वाटली तर चालू बंद चालू बंद किंवा खलबत्त्यात कुटा, काही तुम्ही करा, पण ती अशी साधारण जाडसर वाटायची. आणि ते वाटतानाच आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या. तर आता हे चटका आहे तर थोडंसं असा चटका मिरचीचा लागलाच पाहिजे की नाही, म्हणून मी ह्या 1 वाटी डाळीला 5-6 मिरच्या घालते. या 6 मिरच्या आहेत आणि ह्या मी सगळ्या आता घालणार आहे. याचे बारीक आता तुकडे करते आणि ह्या डाळीबरोबरच मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. ते मी आता मिक्सरमधनं चालू बंद चालू बंद मिक्सरमध्ये भरडून घेते आणि मग आपण पुढची कृती बघूया. खूप बारीक आपल्याला ते वाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसर डाळ राहिली तरी काही हरकत नाही. ही बघा, ही अर्धी बोबडी अशी डाळ वाटून झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दही घालायचं आहे. आता हे दही मी घालते. आता 1 वाटी आपली डाळ होती, त्याला मी 2 वाट्या दही घेतला आहे. आणि 2 वाट्याच हवं असं नाही, आपल्याला लागेल तसं घातलं तरी काही हरकत नाही, पण साधारण म्हणजे प्रमाण मी तुम्हाला सांगते. आणि दही अगदी आंबट असू नये, साधारण गोड हवं. हे बघा, मी म्हटल्याप्रमाणे 2 वाट्या मी घेतलं होतं, 2 वाट्या आपल्याला लागणारच आहे. आता हे दही घातलं आहे ते छान मी आता ढवळून घेते. आणि आता त्याच्यात आपल्याला चवीसाठी साखर आणि मीठ घालायचं आहे. तर मीठ आपापल्या चवीने घालावं, जशी आपण किती डाळीची करणार आहोत त्याप्रमाणे मीठ घालावं. हे बघा, एवढं मी मीठ घालते. चवीसाठी साखर पण घालते, आणि दही असल्यामुळे थोडीशी साखरेची चिमटी हवीच. हे पण आता आपण छान मिक्स करून घेऊया.
हे बघा, आणि दही थोडं कमी जास्त झालं म्हणून काही बिघडत नाही, अगदी त्याला काय परफेक्ट प्रमाण नाही. आता हे ढवळून झालं आपलं. आता याला वरून एक छान फोडणी द्यायची. आता हे भांडं तापत ठेवलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये तेल घालते. साधारण 2-3 पळ्या, मी पळ्या म्हणजे चमचे तेल घातलं आहे. आणि आता आपण फोडणी करूया. आता तेल तापलं आहे, आता मी मोहरी घालते. मोहरीनंतर आपण जिरं घालूया आणि हिंग पण घालूया. हिंग पण छान बऱ्यापैकी घालायचा म्हणजे स्वाद चांगला येतो. तेल जास्त तापलं होतं म्हणून मी गॅस आता बंद केला आहे. आता मी त्यात कढीपत्ता घालते आणि लाल तिखट घालते, म्हणजे कलर छान येईल. आता ही फोडणी याच्यावर आपल्याला आता ओतायची. मस्त चर असा आवाज आला की नाही फोडणीचा, म्हणजे फोडणी आपली चांगली बसली. आता हे मिक्स करून घेते मी आणि नंतर आपल्याला कोथिंबीर घालायची त्याच्यात. आता हे तेल आपलं चांगलं तापलं होतं की नाही, म्हणून मी गॅस आधी बंद केला आणि नंतर लाल तिखट घातलं, कारण आपण तिखट पावडर घालतोय की नाही, त्यामुळे त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. म्हणून आधी गॅस बंद करायचा आणि मग तिखट घालायचं, कारण तिखट पटकन जळू शकतं. मी इथे लाल मिरचीची पावडर वापरली, पण तुम्ही लाल मिरचीचे जरी तुकडे वरून फोडणी केली तरीसुद्धा चालेल. आणि मी इथे हळद पण घातली नाहीये, आणि तुम्हाला जर हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपण यावर कोथिंबीर घालूया. मस्त आता हा तयार झाला डाळीचा चटका. एक तोंडी लावणं म्हणून याचाही खूप उपयोग होतो. आता ही कोथिंबीर पण आपण ढवळून घेऊया. याला आपण फोडणी दिली की नाही आत्ता, त्यामुळे इतका खमंग छान वास येत आहे आणि अतिशय हे खाताना रुचकर लागतं. कशी वाटली ही झटपट होणारी चविष्ट रेसिपी? नसेल तुम्ही कधी केला तर नक्की करून बघा आणि मला रिप्लाय द्या. आता आपण परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.